गोष्ट: गोलू खरगोश आणि चमू कासव. एकदा जंगलात गोलू नावाचा एक चंचल खरगोश राहत होता. तो नेहमी धावपळ करायचा आणि इतरांना धीमे चालण्याबद्दल चिडवायचा. एक दिवस त्याची भेट झाली चमू कासवाशी. गोलू म्हणाला, “तू इतका हळू चालतोस, तुला कुठेच वेळेवर पोहोचता येणार नाही!” चमू शांतपणे हसला आणि म्हणाला, “वेगाने चालणं चांगलं, पण संयम आणि चिकाटीही महत्त्वाची असते.” गोलू हसत हसत म्हणाला, “चल तर मग, शर्यत लावूया!” दोघं तयार झाले. शर्यत सुरू झाली. गोलू झपाझप पुढे गेला, पण वाटेत झाडाखाली झोपून गेला. तेवढ्यात चमू धीमेपणे पण सातत्याने पुढे चालत राहिला आणि शेवटी शर्यत जिंकला. गोलूला आपली चूक समजली आणि त्याने चमूची माफी मागितली. शिकवण: चिकाटी आणि संयम असले की यश नक्की मिळतं.